समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार साहेब यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करून महाराष्ट्रातील सर्व पात्र महिलांना आणि मुलींना आत्मनिर्भर आणि स्वावलंबी करण्याच्या सरकारचा मानस आहे. या योजनेमुळे महिलांचं सबलीकरण होणार असून त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहणार आहेत. या योजनेमुळे महिलांना दरमहा पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारकडून मिळणार आहेत. या योजनेचा लाभ पनवेलमधील लाखांच्या वर बहिणींनी घेतलाय, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे पनवेल जिल्हाध्यक्ष महादेव पाटील यांनी सांगितलंय. कळंबोलीमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. त्यांनी पुढे सांगितलं की जास्तीत जास्त बहिणींना या योजनेचा लाभ मिळावा म्हणून महायुतीकडून प्रयत्न केले जात आहेत. आमच्या पक्षाकडून अनेक ठिकाणी शिबिराचं आयोजन केलं होतं आणि अद्यापही चालू आहे. माझ्या कोणत्याही बहिणीला या योजनेचा लाभ घेताना कोणतीही अडचण आली तर त्यांनी आमच्या कार्यालयातून संपूर्ण मदत मिळेल. या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेसचे आजीनाथ सावंत, महिला सचिव सुरेखा दांडेकर, महिला प्रदेश सरचिटणीस रत्नमाला पाबरेकर, महिला जिल्हा सरचिटणीस किरण अंडागले, जिल्हा उपाध्यक्ष विलास खरटमोल, जिल्हा सरचिटणीस मुस्ताक पटेल, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष हबीब शेख, वाहतूक जिल्हाध्यक्ष एस डी हवालदार, खारघर शहराध्यक्ष बळीराम नेटके, युवा नेते योगेश पाटील आदी जण उपस्थित होते.
महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आमचे नेते सन्माननीय तटकरे साहेब यांच्या सूचनेनुसार आज पनवेल शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय माधवशेठ पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश असा आहे की राज्य सरकारच्या मार्फत ज्या काही महायुतीच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत, त्या पक्षातर्फे कशा योजना राबवल्या जात आहेत, त्यांचे लाभार्थी काय आहेत, त्याचे लाभार्थी कोण आहेत, याच्या संदर्भात ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. मग त्या योजनेमध्ये आमचे आदरणीय अजितदादा पवार साहेब, आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून जे काही मार्गदर्शनातून वेगवेगळ्या योजना आहेत, उदाहरणार्थ जे आता सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू आहे, त्याच्यानंतर ज्या काही विविध विविध योजना सुरू आहेत त्याच्या संदर्भात आम्ही आज जमलेलो आहे माहिती देण्यासाठी. काय त्या संदर्भात अधिक मार्गदर्शन करण्यासाठी अध्यक्ष महोदय आमचे बोलतील.
राज्याचे लाडके मुख्यमंत्री अजितदादा पवार और आदरणीय तटकरे साहेब आणि आदितीताई तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात हे झालेली आहे.
इथले बऱ्याचशा महिला महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटलेला आहे. त्याच्यामुळे मी अजितदादा आणि ताईंचा खूप खूप आभार मानते आहे. मला तीन हजार रुपये आहेत भेटलेले आहेत. मी गणपतीच्या उत्सवासाठी मी तसंच ठेवलेले आहेत, त्या पैशांचा मी गणपतीला खर्च करणार आहे.
नमस्कार, मी सौ रत्नमाला पाबरेकर, महाराष्ट्र प्रदेश सचिव. आज महादेव पाटील जिल्हा अध्यक्ष यांनी पत्रकार समितीमध्ये आज ज्या लाभार्थी महिलांना ज्या लाभ भेटला आहे लाड माझी लाडकी बहीण योजनेचा, त्यांनी इथे सगळ्यांनी दोन दोन शब्द आपले मनोगत केले दिलेले आहेत. आणि प्रत्येकीला आनंद आहे त्या गोष्टीचा की फुल ना फुलाची पाकळी अजितदादा पवार यांनी त्यांना दर महिना पंधरा पंधराशे रुपये देण्याचे ठरवलेले आहे. आणि ज्या महिलांना लाभ भेटला ते खरंच आनंदी आहेत आणि ज्या महिलांना ह्या लाभ भेटला नाही आहे त्याचा आम्ही पाठपुरावा करू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खऱ्या अर्थाने बोलायचं झालं की आज जे इथे आपण सगळे जमलेले आहोत, अजितदादांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी ज्या योजना दिलेल्या आहेत त्यात पिंक पिंक रिक्षा योजना आहे, त्यात माझी लाडकी बहीण योजना आहे, अन्नपू अन्नपूर्णा योजना आहे, त्यात आपल्याला तीन सिलेंडर मोफत दिलेले आहेत. आणि उच्च शिक्षण म्हणजे मुलींना मोफत शिक्षण देण्यात आलेलं आहे. अशा खूप साऱ्या योजना ज्या आहेत त्या आता लागोप लागोपाठ येतच राहतील आणि आम्ही त्या प्रत्येक योजनेचा आम्ही पाठपुरावा घेऊन आणि प्रत्येक महिलांना आणि ज्या ज्या आता वयोश्री योजना आल्या, ज्या साठ पंचे पासष्ट वयाच्या योजना वरिष्ठांना, महिलांना किंवा पुरुषांना जे लाभ भेटणार आहे त्यासाठी पण आम्ही आरोग्य शिबिर, आम्ही असे कॅम्प्स वगैरे लावून त्याचा पाठपुरावा घेऊ. आणि खरंच धन्यवाद.